प्रत्येक पोलीस ठाण्यातील प्रलंबित गुन्हे तातडीनं मार्गी लावा असे आदेश SANGLI पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आज मासिक आढावा बैठकीत दिले. उंबरठ्यावर आलेल्या गणेशोत्सवासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यानिहाय त्यांनी आढावा घेतला आणि यावेळी गुन्हेगारांवर बारकाईने लक्ष ठेवण्याच्या सक्त सूचना यावेळी देण्यात आल्या. बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. प्रलंबित गुन्ह्यांवर आज बैठकीत घमासान झाले. अधीक्षकांनी प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यांना फैलावर घेत जाब विचारला. तातडीनं गुन्हे मार्गी लागले पाहिजे असे सक्त आदेश यावेळेस देण्यात आले. तसेच येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि जातीय सलोखा राखण्यासाठी विविध समित्यांच्या बैठका आयोजित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. जिल्ह्यातील जुने तसेच नव्यानं दाखल झालेले मालमत्ता आणि शरीराविरुद्ध गुन्हे तांत्रिक कौशल्यपूर्ण तपासाद्वारे उघडकीस आणून आरोपींवर ठोस प्रतिबंधक कारवाई करावी अशी सूचना यावेळेस करण्यात आली. एक गाव एक गणपती योजनेसाठी गावोगावी प्रोत्साहित केलं पाहिजे असं यावेळेस अधीक्षक घुगे यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.